Alamnya Prakasatwa Adanya apa, alamnya matanda ta, coba ba, bener lo, suki lama nge, saeji, mara, karmala, mohel sangola, Salah bensin jeti, Karyakartian Karyakartian yang terbaik Karyakartian yang terbaik Semua orang Banyak orang yang berada di dalam Banyak orang yang berada di dalam Semua orang Semua orang Sangat Semua जिल्ह्यातील कार्यकर्त्यांचे या ठिकाणी आभार मानतो आदरणीय काळापासून आदरणीय मोठे दबा त्यांच्या नंतर आज आमच्या तिसऱ्या पिढीवरती जिल्ह्यातील जनतेने विश्वास दाखवला कार्यकर्ते

आम्हाला मार्गदर्शन दिलं आणि एका वेळेस सगळी वादरी बांधली दादा पवार साहेबांनी साथ दिली सगळी वादरे बांधायला आणि तुम्ही जे काही हाकत आणली करेक्टच कार्यक्रम झाला सगळ्यांचा आमच्या तिसऱ्या पिढीच्या अधिक जबाबदारी येतात जो प्रचंड विश्वास तुम्ही सर्वांनी आमच्यावरती टाकलेला आहे त्यासाठी आपण आवात काम करायचंय तुमचं जिथे स्वप्न आहेत आपल्या जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून आता नारायण राव असतील अमिर असतील तिकडं सागोरेला बाबासाहेब देशमुख असतील सोपो साहेब आहेत खरे त्यांची जबाबदारी आहे स्वप्न पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून आमात्र प्रयत्न करायचं महाराष्ट्रात जो जनतेनं परिलाय तो आम्हाला सगळ्यांना मान्य आहे आता आम्हाला अभ्यास करण्याची गरज आहे आणि पक्ष तुम्हाला ताकतीने उभा करण येणार पाच वर्षामध्ये जिल्ह्यामध्ये अधिक आपलं वातावरण करणं हे आमची आधी जबाबदारी संख्येने जरी कमी असलो तरी एवढी काय मेझॉरिटी सकदारी पावसाच्या ज्या आहेत त्या पूर्वी लढा जरा देणं आमचं काम आहे निश्चित त्या पद्धतीनं आणि काम करू कर्मा तालुक्यातील जनतेचं सुद्धा मी आवडून आभार मानणार आहे त्यांनी प्रचंड विश्वास ठेवला निवडून दिलं भाड्यानंतर कामालाच केली आष्टी तर जोरा तालुक्यातच मोडलेच्या गावाने तर वन केला आणि आणि शिखर लावायचं काम केलं चांगले सुद्धा सगळ्यांनी मनापासून काम केलं तिथं स्वर्गीय साहेबांचे ना नातू त्यांना निवडून दिलं कारण या दादांची पवार साहेबांची इच्छा होती गणपतारांचा नातू हा सभागृह केला पाहिजे लोकप्रतिनिधी झाला पाहिजे भंडारांचं ते स्वप्न पूर्ण झालं आणि सुद्धा आवडा करू शकतो ते आपल्यासाठी करा माशिवस तालुक्यात सुद्धा तुम्ही बाळबाबांचा शब्द प्रमाण मानून रात्रंदिवस पळायला सगळी का अभ्यास करणं जरुरी आहे जिथे जिथे गमती झाले तिथं नक्कीच करणार आहे आम्ही सगळे आणि ज्यांनी गमती केली

मागच्या विधानसभेत पण घेतला पण घेतला खोला जाणार आहे विशेषत तरुण पिढीचा आभार मानणार की एवढ्या बळी पडला नाही बाळासाहेबांना शब्द प्रमाण मानला आणि उत्तुबा तुम्ही आमदार केलं त्यामुळे महाराष्ट्र तालुक्यातले जनतेचे तसेच बारा सांगोला मोह

मी सांगितलं इलेक्शन पुढे राजकारण संपले की जनतेचा विकास तर आता मला काही टीका करायची उत्तर तुम्ही माताच्या रूपातून मारा पावसात पावसायला अधिक काय बोलत नाही उत्तर झालाय त्यांना विनती आहे तुम्ही इमानदाराने काम करा पुढच्या इलेक्शनची आपण सगळी मिळून तयारी करू आम्ही आमच्या परी करू तुम्ही तुमच्या परी नका फक्त जनतेचे चिमटे काढू नका सर्व समाज जनतेला त्रास देऊ नका एवढंच आव्हानविरोध आम्ही करतो जे जे पाच वर्षात काम करत त्या पद्धतीन पुढचं इलेक्शन घडलं जाईल अधिक वेळ घेत नाही पुन्हा एकदा मध्ये पाटील परिवाराच्या वतीनं आणि मोठे जणांच्या वतीनं तमाम सोलापूर जिल्ह्यातील जनतेचे या ठिकाणी आभार मात्र घटना सर्वांची जय हिंद जय महाराज